शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन बलदेव 47, सिलेक्शन बलदेव 47 या वाणामध्ये. आज या वाणाला इथं शेंगा भरगच्च झालेल्या आहेत, आपण इथं बघू शकता. आणि 3 दाण्याच्या शेंगा आहेत आणि शेंगाची जाडी म्हणजे दाणे भरायची अवस्था सध्या चालू आहे. आपण इथं बघा, अशा प्रकारे ब्रँचेस पण खूप आहेत. हे बघा, इथं बुडापासूनच ब्रँचेस खूप आहेत आणि शेंगाचं प्रमाण पण खूप आहे. फक्त आता शेंग फुगवण्यासाठी आपल्याला इथं फवारा देणं सर्वात महत्त्वाचं आहे. हा प्लॉट आहे बलदेव 47, सिलेक्शन बलदेव 47. बघा, अशा प्रकारे संपूर्ण माल असा पकडलेला आहे. शेंगा शेंड्यापर्यंत आपल्याला इथं दिसत आहेत. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण शेंगा शेंगा आहेत. हे बघा, बलदेव 47. तर ह्या व्हरायटीला विशेष म्हणजे इथं आपल्याला व्हायरस नावाचा रोग याच्यावर आपल्याला कुठेही दिसत नाही, कुठे दिसत नाही आपल्याला व्हायरस, आपल्याला इथं दिसलाच नाही अजून. बघा, एकतरी झाड आपल्याला पिवळं दिसते का? आणि बाजूचा प्लॉट बघा, हे बघा बाजूचा प्लॉट कसा आहे. हे 9305 आहे, तर तो प्लॉट बघा कसा आहे. त्या प्लॉटमध्ये आपल्याला पिवळे झाडं दिसायली, परंतु या बलदेव 47मध्ये आपल्याला कुठं पिवळे झाड दिसते का? नाही. याचं कारण एकच आहे, ही व्हरायटी सिलेक्शन केल्यानंतर आपण हिची 4 महिने प्रोसेसिंग केलेली आहे आणि प्रोसेसिंग केल्यामुळं हिच्यावर कुठलीही रोगराई, कीटक किंवा बुरशीजन्य अटॅक किंवा खोडकिडा हे सहजासहजी या व्हरायटीवर येत नाही. याचं कारण एकच आहे की ही व्हरायटी आपल्याला रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे, कारण आपल्या प्रक्रियेमुळं, 4 महिन्याच्या प्रक्रियेमुळं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे या व्हरायटीला आपण सिलेक्शन केलं आहे, म्हणजे मोठे मोठे झाडं काढून, जशी या प्रकारची झाडं आपण इथं बघू शकता. आता हे झाड बघा, हे झाड आपल्याला कसं वाटते? एकच झाड आहे आणि एकच झाड असूनसुद्धा बघा फांद्या कशा आहेत, शेंगा कशा आहेत. तर अशा प्रकारे ही व्हरायटी काम करते आणि शेंड्यापर्यंत संपूर्ण शेंगा ह्या 3-3 दाण्याच्या आहे आणि एकदम शेंड्याला 4-4 दाण्याच्या आहेत. तर ही व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव 47. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही टोकनलासुद्धा चांगल्या प्रकारे काम करते. तर आता हिला टोकनला जर घ्यायचं असलं तर आपल्याला अंतर किती घ्यायचं? तर आता बघा, ही जी व्हरायटी आहे ही फांदी बघा इथपर्यंत आली आहे आणि हे 9 इंच, 9 इंच आणि हे साधारणतः 3 इंच, 12 इंच, म्हणजे या साईडला 12 इंच, त्या साईडला 12, म्हणजे 2 फूट बाय इकडं 1 फूट किंवा 9 इंच अशा प्रकारे हे टोकन करावं लागते व्हरायटी. आता इथं पण आपण टोकनच केली आहे, परंतु इथं कशा प्रकारे केली आपण 21 इंच घेतलेला आहे, म्हणजे 1.75 फूट आणि 2 ओळीतलं अंतर 21 इंच घेतलं आणि रोपातलं जे अंतर आहे हे आपण साधारणतः 1 फूट आहे, कुठं 9 इंच आहे, अशा प्रकारे कुठं 9 इंच आहे, कुठं 1 फूट आहे, कारण ही व्हरायटी जास्त पसरणारी आहे, त्यामुळे टोकन पण करता येते, पेरणी पण करता येते.
आणि या व्हरायटीवर आत्तापर्यंत आपण 3 फवारे घेतलेले आहेत. आता चौथा फवारा आपल्याला घ्यायचा होता, परंतु पाऊससारखा चालू असल्यामुळं आपण आणि माणसं पण भेटत नाहीत, त्यामुळं आपण थांबवला. आता 2 दिवसात आपल्याला इथं नेटिव्ह घ्यायचा आहे 10 ग्राम, कारण ही शेंगाची जी फुगवण आहे ही फुगवण आपल्याला अजून जाड करायची आहे, त्याच्यामुळं आपल्याला नेटिव्ह हे आवश्यक आहे. नेटिव्ह 10 ग्राम सोबत कोराजन घ्यायचं आहे 7 मिली, बोरान घ्यायचं आहे 25 ग्राम आणि आशिटामा प्राईड घ्यायचा आहे इथं 20 ग्राम 15 लिटर पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे फवारा आपल्याला इथं द्यायचा आहे. तर तो फवारा दिला म्हणजे आपल्याला शेवटच्या फवाराची गरज पडू शकते किंवा पडूही शकत नाही. पडली तर पडली, कारण कसं त्यामध्ये आपला प्लॉट भरगच्च शेंगांनी लदबद भरलेला दिसेल. तर अशा प्रकारे ही जी व्हरायटी आहे ही आहे बलदेव 47, सिलेक्शन बलदेव 47, जबरदस्त व्हरायटी आहे. या व्हरायटीची मागच्या वर्षी डेमो प्लॉट आपण फक्त घेतला होता बघण्यासाठी, तर त्यामध्ये आपल्याला टोकन पद्धतीला 19 क्विंटल उतार आला होता आणि पेरणीला 14 क्विंटल उतार आला होता. तर 14 ते 16 क्विंटलपर्यंत पेरणीला येऊ शकते दाट पेरला तर, म्हणजे याचं 20 किलोच बी पेरावं लागते 2 फुटाने किंवा 1.75 फुटाने किंवा 1.5 फुटाने, 20 किलोच्या वर पेरता येत नाही. व्हरायटी जबरदस्त आहे, भरपूर पसरणारी आहे आणि रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे आणि आपल्या प्रोसेसिंगमुळं रोगप्रतिकारशक्ती वाढली, उत्पादन अजून 3 पट वाढलं, त्याच्यामुळं अजून उत्पादन आपल्याला वाढू शकते. आणि येलो मोजा किंवा खोडकिडीला प्रतिबंधक असल्यामुळं कुठेही एकही झाड आपल्याला पिवळं दिसत नाही, त्यामुळे ही व्हरायटी पेरणीसाठी, टोकनसाठी दोन्हीसाठी सर्वात चांगली आहे. सिलेक्शन बलदेव 47.